पंधरा फेब्रुवारी रोजीचे हरभरा बाजार भाव. बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक झाली एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जळगाव, जात आहे लाल, आवक झाली पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती हिमायतनगर, जात आहे लाल, आवक झाली अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. बाजार समिती जालना, जात आहे लोकल, आवक झाली आठशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे एकतीस रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक झाली आठशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पाच रुपये. बाजार समिती अमरावती, जात आहे लोकल, आवक झाली अकराशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती परभणी, जात आहे लोकल, आवक झाली पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये.